तर हाय गाईज, माझ्या आणखीन एक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच असेल, माझं HLAचे रिपोर्ट 100% मॅच झाले आहे. त्यामुळे आता आम्ही चाललो आहे मुंबईला पुढची प्रोसिजर करण्यासाठी. तर चला, तुम्हाला दाखवतो. बाय. तर गाईज, आता आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता इथून आम्हाला जायचं आहे मुंबईला. तर चला, तुम्हाला गाडी आल्यावरती. तर गाईज, आता आमची ट्रेन आलेली आहे. तर गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आता आम्ही एक बाटल याच्यात टाक. गाईज, आता आम्ही पोचलो आहे मुंबईला आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट उद्याच मिळतो, कारण उद्या आम्हाला जायचं आहे MRI करायला. तर मी तुम्हाला तिथली सगळी प्रोसिजर, तिथलं सगळं दाखवतो. तर तुम्हाला भेटतो उद्या सकाळी. Bye. Hello guys, good morning. आता आम्हाला जायचं आहे डेक्सा स्कॅन करायला आणि मग तिकडून आल्यानंतर आम्हाला जायचं आहे MRI करायला. तर मी तुम्हाला दाखवतो आता डेक्सा स्कॅन. आता आम्ही इथं 5 मिनिट थोडं थांबलेलो आहे. हे बघा इथं सगळं. तर गाईज, मी तुम्हाला इथं खूप आवाज येतोय, तर मी तुम्हाला तिथं गेल्यावरती मिळतो. बाय. गाईज, मी डेक्सा करून आलेलो आहे. तिथं आम्हाला व्हिडिओ काढायला मनाई होती आणि आता आम्ही आलो आहे MRI करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो तिथं आतमध्ये MRIचे मशीन तिथं आतमध्ये काही मेटलचं नेऊ नाही शकत, त्यामुळे तिथलचा व्हिडिओ नाही दाखवू शकत.
तुम्हाला नहीं होना देखो, मैं पुरानी जगह पे गया।
पण मी तुम्हाला इथं दाखवतो.
वहाँ पे मिला नहीं, एक पौन घंटा लगा।
बाहेरचं थोडंसं दाखवतो.
पुरानी जगह मालूम? हाँ।
हाईवे पे मार के
इधर से नजदीक है, हम डेक्सा करके आए थे, उसका डेक्सा भी किया इधर।
मी आता तुम्हाला MRI झाल्यानंतर मिळतो. गाईज, मी MRI करून आलेलो आहे आणि उद्या आम्ही जाणार आहे SRC children special हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला तिथलं पण दाखवतो. जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.